आम्ही बामणाची माणसं असताना.
बाहेर सारखं अजून आमदार झाला नाही.
पंढरपूरला हे आणल्यामुळं, MIDC आणल्यामुळं एकदमच ओके झालं सगळं.
त्या दर्ग्याला जवळजवळ 46 लाख रुपये दादांनी निधी दिलेला आहे.
सुशिक्षित माणूस आणि अशिक्षित माणूस ह्यात फरक असतो.
नाही नाही, आम्ही अडाणी माणसं आहे, आम्हाला काय ते कळत नाही.
त्यांनी काय सांगेल ती गावात पुढारी सांगतील ती आपलं करायचं.
तुम्हाला सांगतो, लाडक्या बहिणीची योजना.
बरं. नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहत आहे Shivshahi News. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता प्रचाराचा धुरळा उडत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये सध्या तरी चौरंगी लढत होताना दिसत आहे. विद्यमान आमदार समाधान आवताडे असतील, भगीरथ भालके असतील, काँग्रेसचे उमेदवार आहेत ते. त्यानंतर तुतारीचे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत आणि मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांच्यामध्ये चौरंगी सामना या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आपण महाराष्ट्रातील विविध मतदारसंघामध्ये जाऊन तिथल्या जनतेचा काय कौल आहे आणि या निवडणुकीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे याचा आपण अंदाज घेत आहोत. त्यासाठी आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मुंडेवाडी या गावात आलेलो आहोत आणि इथल्या नागरिकांचं काय मत आहे या निवडणुकीविषयी ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. काय म्हणते शेतीवाडी?
शेतीवाडी चांगली आहे काय.
बरं.
गोरा व्यवसाय आहे आपलं.
बरं बरं. निवडणूक लागली.
लागणार, येणार जाणार आहे ती.
हां हां हां. काय नाव म्हणायचं तुमचं?
चंद्रकांत राजाराम मोरे.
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 बरं बरं. ह्याच गावचं ना?
ह्याच गावचं.
काय वाटतं, कसं आहे निवडणुकीचं वातावरण? चौघजण उमेदवार आहेत.
असं ना काय, आम्ही बामणाची माणसं असताना.
बामणाची बर.
माणसं. पांडुरंग आमचा ऊस जातो.
बर.
आम्हाला त्यांच्या मागं जावं लागते ना.
बर.
मग आता ही अवतड्या ही एक झाली ती ना आता.
बर.
मग ही अवतड्याचं मत पडणार ना.
बर.
हां.
मग पण त्यांनी तर आवताडेला नावं ठेवली होती, टीका केली होती.
ते त्यांच्याला माहिती आहे. आम्ही कशाला कशाला मागतोय ते नावं ठेवते ते, ती मोठी पोटरी, आपण शेतकरी माणसं.
बर बर बर. मला सांगा, आवताड्यांचं काय काम बघून मतदान करणार का फक्त प्रशांत मालकांनी सांगितलं म्हणून करायचं?
मग एकटी कोण चांगला गावात निधी दिले त्यानं, एक पिराचं काम चालू केलं आहे अवताड्याला, रस्त्याच केले आमच्याकडल्या रानाकडल्या जातात कामं केली त्यानं.
बर. बर बर.
मग त्या माणसानं काम करते त्याला मतदान करावं लागणार ना.
हां हां.
मत बुडून चालतंय का?
नाही नाही, मत तर टाकायचं.
टाकायचं.
मत टाकायचं.
मत टाकणार आहे.
बर बर. दुसरे पुढे उमेदवार आहेत, ते सांगतायत की बाबा आम्हाला एकदा संधी देऊन बघा.
अशी येते ते जाते ती येणार, सगळ्याला होयच मला लागतं हो. नाही म्हणून चालतं का? आपला मेन आवताड्या आपला रस्ता रानाबद्दल केला त्याने.
बर.
मग काय रस्ता जे बिस्किट वाटत काय होता का रस्ता?
हां हां.
ते रस्ता केला, मुरुम टाकून खडी टाकून रस्ता केला. चिखलात बैलगाड्या निघत नव्हत्या, अपघात होत होते.
हां हां
दादानं कामं केली ती, नाही असं नाही.
हां.
आम्ही दादालाच देणार ना मतदान.
आणि प्रशांत मालक बी आता संघ आहे.
हाय. मग ते त्यांची जी सांगणार ना, चर्चा सांगणार ना.
एवढंच.
तुमचं काय नाव म्हणायचं? बरं. आजोबा, तुम्ही आता वडीलधारा दिसताय.
राम राम.
राम राम. काय नाव म्हणायचं?
ज्योतिराम शंभू फराटे.
बर. कितवी निवडणूक बघताय तुमच्या आयुष्यातली मतदान आल्यापासून?
काय मतदान सुरुवात झाल्यापासून मी ग्रामपंचायती सुरुवात झाल्यापासून बघते.
किती झाले असतील या निवडणूक?
काय माझ्या बी ध्यानात नाही.
<laughs> बरं. वय किती?
वय आता 75 तशी आता हे होऊन गेली ती, पण वय तसं काही सांगता येत नाही. त्या अंदाजबाबत जन्मतारीख टाकलेली असते.
हां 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 ती पूर्वी अंदाजे टाकल्या.
त्याच्यामुळे तसं
बर, मला सांगा, आता तुम्ही तात्यासाहेब डिंगरे बघितलं, सुधाकर मालक पंत बघितलं, पुन्हा भारत नाना बघितलं, लय आमदार, म्हणजे मला वाटतं बाहेरावर पण बघितलं असेल तुम्ही.
होय. होय, होय, होय. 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 बाहेर सारखा अजून आमदारच झाला नाही आणि होणार बी नाही.
हां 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 पहिला आमदार.
पहिला आमदार सुरुवातीचा. भंगेसुद्धा रडत होतं, बाहेर झाली आठवण माझ्या या बाहेरावळाची.
बर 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 मग त्यावेळेचं राजकारण तुमच्या काळातलं आणि आत्ताचं राजकारण कसं वाटतंय?
काय नाही काय नाही, ते वेगळं हे वेगळं.
हां.
आणि माणूस चल म्हणलं तर तिकडे जात नव्हतं, आपलं रानातलं काम पडतंय म्हणत, आता माणसाचा लोंढा पळतोय सगळं सोडून.
निवडणूक लागली आहे.
लागली.
चार उमेदवार आहेत आपल्यासमोर.
होय.
कसं कसं होईल वाटतंय?
आता समाधान आवताडे यांनी भरपूर कामं केलेले आहेत, तरी त्यांचं डोळं झाकून निवडून येणार आहेत असं आमची खात्री आहे सगळ्याची.
हं. बर.
आमच्या गावात 75% त्यांना मतदान होणार आहे.
हं.
आणि पंढरपूरला हे आणल्यामुळं, MIDC आणल्यामुळं एकदमच ओके झालं सगळं.
बर.
आता एखाद्या पोराचा बाप मरतो, मग ती त्याला मुंबई पुण्याला काम असतंय, मग त्याला काय आईच सेवा घडत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
मग ती जरी MIDC इथं पंढरपूर तालुक्यात आली, पंढरपूरला आली तर त्या नोकरी बी जवळच्या जवळ करता येईल आणि आईची सेवा बी घडेल.
हं. बर.
तर हे असं समाधान दादानं असं पुण्याचं काम केलेलं आहे, तरी त्यांनी 100% निवडून येतील ही आमची खात्री आहे.
बर. बर. पण MIDC जी आणली म्हणताय त्याच्यावर बऱ्याच जणांचा ऑब्जेक्शन आहे की बाबा MIDCसाठी आणखी काही लोकांनी प्रयत्न केले असं म्हणणं आहे त्यांचं.
आणखी एक प्रयत्न केलं तर पण त्यांना जमलं नाही ना.
हं, हं.
पण हे समाधान आवताड्यानंच ही खेचून ओढून आणलेली आहे ना.
बर बर. मग एका फक्त MIDCवरच आमदार पुन्हा एकदा करायचं आहे.
MIDC रोडची कामं केली.
हं.
अहो, आमच्या गावाला 2-2.5 कोटी निधी दिला आहे
हं. कुठल्या गावाला?
मुंडेवाडीला.
बर.
हां, 2-2.5 कोटी निधी दिला आहे.
2-2.5 कोटी म्हणजे? बर बर. तुमचं काय नाव म्हणायचं?
संजय मोरे.
बर. काय वाटतं तुम्हाला, कसं ह्या निवडणुकीचे चित्र असेल? आता दादांनी पण बोलले.
ह्या निवडणुकीचे चित्र असं आहे की दादा वनवे होणार, येणार निवडून.
कोणते दादा?
समाधान दादा.
बर. कशामुळे असं वाटतं तुम्हाला?
समाधान दादा होणार.
काय कारण?
समाधान दादा एक पाणीदार आमदार असून असून एक निधीदार आमदार आहेत महाराष्ट्रातले.
बर.
आणि आमच्या गावाला जवळजवळ 2.5 कोटी निधी त्यांनी दिलेला आहे.
बर.
आज जर ह्या ठिकाणी इथंच पीरसाहेबाचं दर्गा आहे, त्या दर्ग्याला जवळजवळ 46 लाख रुपये दादांनी निधी दिलेला आहे.
बर. बर.
आजपर्यंत एकाही आमदारने एक रुपया दिलेला नव्हता, ते दादाने दिलेला आहे.
बर. बर.
अनेक छोटे मोठे रस्ते आहेत शेतकऱ्यांचे. आज परिस्थिती बिस्किटी वस्ती वस्ती म्हणून आहे, रस्ता आहे, त्या रस्त्याला रेड्यावर वैरीने आणावं लागत होत्या.
बर.
आज तिथं गाडी घेऊन लोक मोटरसायकल किंवा चारचाकी आपली घेऊन शेतामध्ये जातात. शिवाय शिवचे रस्ता असेल, गोपाळपूर मुंडेवाडी किंवा इकडे खटकाळी जाणारा रस्ता असेल, शिंदेवस्ती रस्ता असेल, असे अनेक कामं दिलेत. मुंडेवाडी चळे रस्ता, अशा अनेक कामं दादांनी दिलेले आहेत.
बर. पण विरोधकांचं तर असं मत आहे की 3-3.5 वर्षाच्या कालावधीमध्ये दादांनी काहीच काम केलं नाही असं भगीरथ दादांचा पण आरोप आहे आणि मनसेचे जे उमेदवार आहेत आपले दिलीप बापू त्यांचा पण आरोप आहे.
कसं आहे की ते डोळ्यावर बहुतेक पट्टी बांधून फिरत असतील.
बर.
त्यांनी विकास दादांचा विकास दिसतोय. दादांनी MIDC आणलेली आहे. दादा जर मंगळवेढ्याचा प्रश्न, दादाने पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे. आणि दादा कुठलेही आता वैयक्तिक कामासाठी सुद्धा दादांकडे गेलं तर दादा कधी नाही म्हणत नाहीत कामाला, आणि शांत आणि संयमपणाने उत्तर देऊन काम काढून घेतात.
बर.
कोणालाही अडचण येऊ देत नाहीत. अनेक वेळा आम्ही दादांच्या ऑफिसमध्ये गेलेलो आहे आणि दादाने ऑफिसमध्ये गेलो असताना कधीही रागारागी किंवा असं उलटपुलट बोलणं, पुढचा प्रश्न समजून घेणं आणि त्याचं उत्तर देणं आणि काम करून टाकतात दादा लगेच.
बर बर बर. पण हा आता तुम्ही बरं झालं विषय काढला, मंगळवेढा पाणी प्रश्नाचा जो विषय काढला, तर भगीरथ दादांचं आणि बऱ्याच जणांचं त्यांचं मत असं आहे की हा प्रश्न तर नानांच्या काळातच सुटला होता.
मग सुटला होता तर पाणी का आलं नव्हतं? का कामं चालू झाली नव्हती? सुटला होतं तर कामं का झाली नाही चालू त्यावेळेस नानाच्या काळात? दादा आल्यानंतर दादाने ह्या 2.5 वर्षामध्येच कामं फटाफट चालू कशी केली? मग तुम्ही आणलेला निधी आता दादा वापरत होते का? दादाने ही कामं केलेली आहेत, हे दिसतंय सगळ्या जगाला.
ती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकसभेच्या वेळेस मंजुरी घेतली आणि आता विधानसभेच्या वेळेस उद्घाटन केलं.
पण केले दादानंच ना, केलं दादाच ना, दादानेच केलं ना ती. मग ती जी जी काय स्वर्गीय भारत नाना या टायमाला बोलत होते, आणलं पाणी आणलेलं किंवा तो प्रश्न नानाने मार्गी लावला आहे, मग तो प्रश्न त्या टायमाला त्यांनी का कामं चालू केली नाहीत, आता का केली? मग दादाने आता केली ना ही कामं चालू, आणि स्वतः निधी आणला दादाने आणि काम चालू केली.
तुमचं काय मत आहे?
विकास म्हणजे काय असतं, बेसिक गोष्टी असेल, आपल्या दारापर्यंत काय येतं त्यालाच विकास म्हणते. प्रत्येका दारासमोर प्रत्येक जेवढ्या कार्यकर्त्यांनी दादासाहेबाकडे गेलेत, ऑफिसला भेटलेत, असा एकही मुद्दा नाही की त्यांनी गेलेत आणि त्यांचं काम झालं नाही. काय काय लोकांना न मागता दारापुढं कामं झालेली ती. काय काय आमदारांना आमदारकी काय असते ही कायला 2-2.5 वर्ष जाते ती विधान भवनातलं काम. हे आमदारांना 2.5 वर्षात 15 वर्षात जेवढं काम केलं नाही तेवढं 2.5 वर्षात काम करून दाखवलं आहे. आणि पंढरपूरची आपली शान झालेली तालुका अध्यक्षपद जवळपास 50 तास 50-50 दिवस त्यांनी भूषवलेलं आहे.
बरं, मला सांगा, बेसिक तुम्ही सांगितलं तो मुद्दा अतिशय रास्त आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पंढरपूर किंवा मंगळवेढा हा जो भाग आहे तो इतके दिवस मागं होता असं तुमचं मत आहे.
हो.
काय कारणं सांगता ह्याची?
नाही, फक्त काय नसतं हो का, कसं असतं, सुशिक्षित माणूस आणि अशिक्षित माणूस ह्यात फरक असतो. बाकीच्या आजपर्यंतचं राजकारण कसं चाललं, गाव भेटी, ह्याची भेट त्याची भेट, ही झालं तिकडं जा, ते झालं तिकडं जा. म्हणजे मागचे पुढारी असे होते की गुडघ्यावर असे विचार वर करून गुडघ्यावर चिखलात लोकांना भेटायला गेलो त्यांना खुश वाटायचं, पण त्यांनी ही विचार केला नाही की पुढच्या वेळी येताना आपण कॉन्क्रीट रस्त्यावरून यावं. दादानी काय केलं, मुंबईत बसून किंवा इथं गावभेट केलेत नाही असं नाही, संपर्क जरी थोडासा कमी झाला किंवा बोलणं कमी असलं तरी काम चांगलं आहे, काम दमदार आहे. त्यामुळं आमची जी काही युवा पिढी आहे ही फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर मत देणार. आजपर्यंत जेवढं काय इथं राजकारण घडलं, गटताटाचं जातीपातीचं राजकारण झालं, ह्यानं ह्याला शिव्या द्यायचं, त्यांना त्याला शिव्या द्यायच्या, विकासाचा मुद्दा घेऊन आजपर्यंत पंढरपूर मंगळवेढा देश स्वतंत्र झाल्यापासून एकही उमेदवार असं नाही की विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं आहे. ही उघड उघड म्हणते मी विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करतोय. आमची युवा पिढी ही समाधानदादाच्या पाठीमागं आहे.
बरं, आता युवा पिढीचा आपण विषय बोलतोय, त्यावेळी लोकसभेच्या वेळेस आपण पाहिलं की बरीचशी युवा पिढी ही शरद पवार साहेबांकडे आकर्षित झाली आणि लोकसभेला बरं तरुणांचं मतदान हे तुतारीकडं वळलं गेलं होतं. यावेळेस तशी परिस्थिती असेल का, काय वाटतं तुम्हाला?
कसं असतं माहिती आहे का, पवार साहेब हे आदरणीय आहेत. आम्ही ही पवार साहेबाचीच आधी माणसं आहे आणि त्यांचा आदर राहणारच आहे पवार साहेबांबद्दल. पण आमचं इथं काय रस्त्याचं काम अडलं किंवा DP पाहिजे असला, पवार साहेब येऊन देणार आहे का आम्हाला? आम्ही पक्ष वगैरे काय बघत नाही, भले ती RPIमधनं उभारू, अपक्ष उभारू, काय उभारू, आम्हाला माणूस महत्त्वाचा आहे. पक्षाचं काय पडलं आहे, आज आहे पक्ष उद्या नाही. पवार साहेबावर आमची श्रद्धा आहे, पवार साहेब उभारू दे इथं, पवार साहेबाला मतं देऊ. पवार साहेब आहे इथं का इथं नाही, इथं उभारले कोण, समाधान दादा, आम्ही त्यांनाच मत देणार.
बरं, तरुणांच्या दृष्टीनं MIDC हे होणं फार गरजेचं होतं.
100%.
अनेक वर्षांची तरुणांची मागणी होती की बाबा उच्च शिक्षण घेतो आपण, इथं अनेक शिक्षण संस्था आहेत आणि त्यानंतर आपल्याला पुणे, मुंबई, नागपूरसारख्या ठिकाणी, आपल्याला संभाजीनगरसारख्या ठिकाणी जाऊन काम करावं लागत होतं मुलांना. काय सांगाल, MIDCच्या मुद्द्यावर समाधानी आहात का तुम्ही?
100% समाधानी आहे आम्ही. आता हे पहिला टप्पा झाला आहे, अजून 2-3 टप्पे आहेत. आता तुम्ही प्रांत ऑफिसला जाऊन बघा, जवळपास 70 ते 80% हा या जे काय 56 एकर झालेलं आहे त्याचं 80% भूसंपादनाचं काम संपलेलं, 20% राहिलेलं, आचारसंहिता लागल्यामुळे राहिलेलं 20% कंप्लीट झालं नाही. आता आचारसंहिता उठल्यानंतर ही 20% बी राहिलेलं पूर्ण होऊन जाईल. म्हणजे जी काय 56 एकराची MIDC झालेली आहे ती क्लिअर होऊन जाईल टायटल त्याचा, आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा निघेल. परंतु ह्या समाधानदादाला निवडून काय द्यायचं, उद्या MIDC झाली, इथं बाकीचे जे कोणी येणार आहे त्यांचं राजकारणावर पोट आहे. ही उद्या फॅक्टरी जर यायचं म्हणलं तर 10 पैसे त्यांच्याकडनं अपेक्षा घ्या ठेवणार आहे ती. ही अपेक्षा ठेवल्यानंतर कोण फॅक्टरी टाकणार आपल्या इथं? मग दुधाच्या फॅक्टऱ्या, खवाकर, कुठे बी वेपर्स बनवतात, असली MIDC करून ठेवायचे का मंगळ्यासारखी? त्यामुळं इथं हप्ते न खाणारा, ज्याचं पोट पैशाचं भरलेलं आहे, राजकारणात त्याचं पोट नाही, अशा माणसाला निवडून देणं ही गरजेचं आहे. आता कसं आहे, सगळं तालुका वगैरे विकासाकडं पुढं चालू लागली ती. इथं जर टक्केवारी जर पद्धत सुरू झाली तर हाय असा तालुका 10-15 वर्ष मागं जाणार आहे. आपल्याला ती करायचं नाही, काय जरी झालं तरी समाधान दादांना निवडून द्यायचं म्हणजे द्यायचंच आहे.
शुभम जाधव.
बरं, काय वाटतं ह्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात जी निवडणूक सध्या रंगलेली आहे चौरंगी, कसं बघता याच्याकडे?
आता सध्या जे इलेक्शन बघता, आता मी आता मंगळवेढा पंढरपूर या मतदारसंघात आम्ही फिरत असताना प्रचारादरम्यान आम्हाला असं दिसून येतं आहे, विकासाच्या कामावर न बोलता आणि भविष्यात काय करणार आहे हे न बोलता भावनिक मतदारांना करणे ही प्रथा चालू आहे. ही न करता विकासावर काय करणार आहे तुम्ही काम, तुमचं पुढचं काय एम काय आहे, तुम्ही जनतेसाठी काय करणार आहे, ही ह्यावर तुम्ही बोला ना. तुम्ही जाऊन लोकांना जर भावनिक करून जर मतं मागत असाल किंवा बाहेरनं कुठनं आणलेला सावंतसारखा उमेदवार तुतेरा उमेदवार नसल्यामुळे बंडखोरी झाल्यामुळं तुम्ही बाहेरनं उमेदवार आणून आमच्यावर लादला, ह्याचा कायच उपयोग नाही. विकासावर इथं सगळं आता समाधान दादाने आज 3000 कोटी कामं केली आहेत मतदारसंघात. ही आता विरोधक काय म्हणणार की बाबा हे सगळं कागदावरच आहे, GRवर आहे, कोणतर पैसे देऊन कोणतर आणणार माणूस आणि त्याला पैसे देऊन काय तर बोलायला लावणार. हे आता ही राजकारण हे आपलं सगळं असं म्हणजे विकासावर न बोलता नुसतं असं ह्याच्यावरच चालू आहे. तर माझ्या मते सध्या मंगळवेढा पंढरपुरातली ही जनता सुज्ञ आहे ह्यांना आणि सुशिक्षित मतदार आहेत. ही भूलताप्याला न बळ पडता किंवा भावनिक न होता येत्या 23 तारखेला समाधान दादा यांच्या स्वरूपात मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात पुन्हा एकदा जनतेचं काम करणारा व जनतेचा विकास करणारा व तालुक्याचा विकास करणारा आणि भविष्याचं एम असणारा आमदार आपल्याला 2023 निवडून आलेला दिसेल.
मुंडेवाडीमध्ये आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. दादा, काय नाव तुमचं?
नाही जमत.
बर, राम राम.
राम राम.
काय मग मामा, निवांत?
निवांत आहे बाबा. आता रानात जायचं, जेवण केलं, आता रानात निघालो.
काय काय आहे रानात, कसं कसं आहे?
रानात काय बरं आहे म्हणायचं.
पाणी आहे का?
हाय, शेजारीच घेतलंय.
बर, तुमचं नाही का बोर विहीर काय? बर, कॅनल काय बर, काय मग ऊस आहे का कसं?
काय नाही, काय नाही तसलं. ऊस आहे.
हां हां हां. मग निवडणूक लागली, त्याचं काय?
काय पुन्हा पुन्हा नेते ती ऊस तोडून.
बर.
होय.
कुठं जातो ऊस?
कोणीकडे बी जातो घालवायचा म्हणल्यावर.
सभासद?
सभासद नाही आपण.
बर.
ह्यांचा त्या एका सभासद, हे सभासद असले ह्यांच्या नावावर घालवायचं असं.
नावावर घालवायचं.
बरं, आता निवडणुकीत मतदान करणार की?
होय.
कसं कसं आहे उमेदवार कोणतं कोणतं येतं?
तसं काय सांगताय ते अंदाज.
नव कोण कोण उभारले ही तर माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही, आम्ही अडाणी माणसं आहे, आम्हाला काय त्यातलं कळत नाही.
मतदानाला जाताना विचारणार तर का नाही?
सांगते पुन्हा इकडे टाका तिकडे टाका.
कोण सांगतंय?
तिथली माणसं उभं राहणारी.
हां हां हां
उभं राहणारी माणसं असते ती अशी रस्त्यात उभा केलेली. आपल्याला हो का समधीच आवडते ती.
बर.
हो.
लक्ष्मण.
बर, तुमचं काय मत आहे?
काय नेतं सांगेल ती.
कोणते नेते आहेत तुमचे?
आमचं नेतं गावातलं आहे ते.
होय की, पण कुठल्या पार्टीचे?
पर्शन पार्टी.
परिचारक. बर.
त्यांनी काय सांगेल ती गावात पुढारी सांगतील ती आपलं तर करायचं.
ठीक आहे.
हरी रामचंद्र खिलारे.
खिलारे. बर, काय वाटतं तुम्हाला ह्या निवडणुकीत काय काय कसं कसं चित्र आहे तुमच्या दृष्टीनं?
हे अवताडा चांगला आहे.
इकडं कसं काय आपण नानाच्या पोराचं नाही होय?
नाना पोराचं काय म्हणजे सगळं त्यांनी ही केले.
काय केले?
कारखाना घालवून टाकला की शेतकऱ्याचा. आता काय आहे त्यांचं?
त्यांचा काय दोष आहे? त्याने कुठं घालवला?
मग कुणी मग बरोबर आहे.
सभासदांनी दिला निवडून त्याला, अभिजित पाटलाला.
मग ते आता शेतकऱ्याचं झालं की ते वाटोळं. भालके साहेबांचं हे आहे थोडं.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
मला काय वाटतंय, जनता जिकडं कललं तिकडं मनुष्य करणार.
हां हां तुम्ही कुणीकडे कल्लाय आता?
आता आम्ही भाजप ह्याच्याकडं, भाजपकडं.
बर, पण भाजपनं तर लय शेतकऱ्याचं वाटोळं केलंय, पक्ष फोडले तर पवार साहेबाचा पक्ष फोडलाय.
ते आम्हाला म्हणाय नाही, आपलं गोरगरीब जनता थोडं त्यांना आपलं काहीतरी केले.
बर.
तुम्हाला सांगतो, लाडक्या बहिणीची योजना, पुन्हा आणि काय थोडं कार्य जसे ही तुमचं ही रस्तं चांगली कामं केली त्यांनी.
बर, बर.
असं.
लाडक्या बहिणीचं म्हणताय तुम्ही, बायांना दिले 1,500-1,500 रुपये आणि इकडं त्याला डबा गेला 1,500.
ते आता हेच आहे ते त्यांच्या मनाचं काम आहे ते.
हां.
तिकडले मग आपल्याला जावं लागते.
बर. आणि महागाई वाढली आणि मग काय ती 1,500चा उपयोग आहे? बायांना 1,500 दिलं न गाड्याच्या खिशातनं पैसे काढून घेतलं, असं झालं ती.
कोण म्हणलं असं?
मग तसंच झालं की.
नाही तसं नाही.
नाही का? नाही. बरं, आणि शेतकऱ्यांना काय
देईल की शेतकऱ्याला बी.
होय.
देईल की.
बरं, आता काय करायचं ह्या निवडणुकीत तेवढं एकदा फायनल सांगा.
ह्या निवडणुकीत आम्ही भाजपला मत देणार.
बरं, ठीक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आपण जेव्हा मतदारांचा कौल घेत होतो तेव्हा मुंडेवाडीतील मतदारांनी आपल्या रोखठोक अशा प्रतिक्रिया आपल्यासोबत बोलताना दिलेल्या आहेत. या निवडणुकीचा निकाल काय असेल हे येत्या काळात आपल्याला समजणारच आहे. तोपर्यंत आपल्याला निकालाची वाट पाहावी लागणार आहे. तुम्ही मात्र या निवडणुकीचे प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा Shivshahi news. Video journalist सिद्धार्थसह सचिन कुलकर्णी, Shivshahi news.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.